नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना अत्यंत महत्त्वाचा आनंदाचा अपडेट शेतकऱ्यांसाठी असणार आहे. सरसकट पुन्हा आता शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी करण्यात आलेली आहे. सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. शासनाचा खूप मोठा निर्णय आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, छत्रपती शिवाजी महाराज जन्म सन्मान योजनेतील उर्वरित शेतकऱ्यांची आता कर्जमाफी होणार. सध्या महाराष्ट्रात राजकारणात तापत आहे. या पक्षाचा त्या पक्षात, त्या पक्षाचा ह्या पक्षात जात आहे आणि तसाच शेतकऱ्यांना प्रश्न राहिलेला आहे की शेतकऱ्यांच्या प्रश्नाला मुख्यमंत्री असो किंवा उपमुख्यमंत्री असो अजूनही कारवाई केली जाणार. त्यासाठी सहकार विभागाने मुख्यमंत्री कार्यालयात कर्जमाफीची फाईल दिलेली आहे. बऱ्याच दिवसापासून राज्यात कर्जमाफीचा विषय मोठ्या घोषणा करत आहेत, पण अद्यापही कोणतीही कर्जमाफी राज्यात झालेली नाही. याचबाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे की मोहलाईन म्हणून बनवून आता माहिती समोर आलेली आहे. त्या तपशील मिळत नसल्याने कारणात येथे सहकार विभागाने मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. कर्जमाफी आहे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये कर्जबाजारी शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना राबवण्यात आली होती. ही योजना त्यावेळी महा ऑनलाईन तयार करण्यात आलेल्या पोर्टलद्वारे राबवण्यात आली होती. परंतु आता सध्या उर्वरित शेतकऱ्यांची योजना पोर्टलद्वारे राबवण्यात अपेक्षित आहे किंवा पोटो फोटो क्षेत्रात संपूर्ण डाटा मात्र ऑनलाईन बंद होऊन माहिती सुरू करण्यात आलेली आहे. या अर्थामुळे सहकार विभागाने कर्जमाफीसाठी प्रयत्न करत असल्यास माहिती दिलेल्या पत्रामुळे पुढील प्रक्रिया बंद पडले पडले आहेत. मुख्यमंत्री कार्यालय मार्ग काढावे अशी विनंती सहकार विभागात केली आहे. अशी परिस्थिती त्यांच्या मुख्यमंत्रीकडे पाठवली आहे. अध्यक्षपदी यावरती मार्ग निघेल व सहकार विभागाच्या अधिकाऱ्यांची व्यक्त केली जाणार आहे. पर्यंत थकीत असल्या कर्ज सर्व कर्ज आणि मुद्दल व्याजाचा दीड लाखापर्यंत कर्ज माफ होणार. दीड लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी एक वेळा समझोता म्हणून दीड लाखपर्यंत कर्ज माफ होणार आहे. दोन हजार पंधरा सोळामध्ये कर्जात परतफेड चोवीस टक्के किंवा दोन लाख पन्नास हजारपैकी कमी असतील रक्कम प स्थल परत अनुदान एकोणीस लाख शेतकरी या बा पात्र आहेत. अशा प्रकारे जी शेतकरी कर्जमाफी उर्वरित होणारे शेतकरी मित्रांनो आता फाईल सरकार विभागाकडून मुख्यमंत्र्यांकडे देण्यात आलेली आहे.